Audio Jungle. Audio Jungle.
पत्रकार सुनील पाटील यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व शैक्षणिक साहित्यासह खाऊचे वाटप. पत्रकार सुनील पाटील यांनी सालाबाद प्रमाणे सुधागड एज्युकेशन शाळा भाताण येथील दहावी मधील उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून इयत्ता पहिली ते दहावी मधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे व खाऊचे वाटप करण्यात आले आहे. त्यासोबतच दहावीतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन करण्यासाठी मेहनत घेणाऱ्या शिक्षकांचाही भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आलाय. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या पनवेल तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रायगड जिल्हा परिषद शाळा भाताण व सुधाकर एज्युकेशन शाळा भाताणमधील शिक्षक वर्गांनी सुनील पाटील यांचा यथोचित सत्कार केला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे उपाध्यक्ष राकेश खराडे, पनवेल पंचायत समितीचे माजी उपसभापती वसंत काठावले, ग्रामपंचायत सरपंच तानाजी पाटील, उपसरपंच अरुण पाटील, दीपक कांबळी, स्कूल कमिटी सदस्य किरण सते, अशोक सते, पालकवर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.